हल्ली आरोग्याच्या समस्या वाढतच चालल्यात. त्यातल्या त्यात शुगर आणि लठ्ठेपणाची तर मोठी समस्या आहे. वजन कमी करण्यासाठी माणसं काय काय करतात याची जर एक लिस्ट बनवली तर ते ऐकून आश्चर्य असेल. जेवणाची वेळ बदलून पाहतात, जेवण बदलून पाहतात, उपास तापास, वेगवेगळे डाएट प्लॅन, आयुर्वेदिकच्या नावाखाली तर काय काय वापरलं जातं. पण या अमुक औषधानं फरक पडेल असं कोणीच ठामपणे सांगू शकत नाही. पण सध्या एक औषध मार्केटमध्ये येत आहे. विशेष म्हणजे त्याला C D S C O म्हणजेच सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशननं परवानगी दिली असल्याचं बोलल्या जात आहे. कोणतं आहे हे औषध, ते नेमकं काम कसं करतं, इतर देशात त्याचा काय परिणाम झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची किंमत किती आहे, याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. आता एली लिली नावाच्या अमेरिकन फार्मास्युटिकल कंपनीनं भारतात आपलं मोंजारो नावाचं औषध लॉन्च केलं असून ते वजन कमी करण्यासाठी आणि टाईप टू मधुमेह नियंत्रित करण्यासाठी मोठं प्रभावी असल्याचं सांगितलं जात आहे. बदलत्या काळात खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी असतील, चुकीची जीवनशैली असेल, यामुळे लठ्ठपणा आणि मधुमेहाची समस्या जणू सामान्य झाली आहे. भारतात याचं प्रमाण तर इतर देशांच्या तुलनेत वाढतच चालल्याचं बघायला मिळतं. एका अहवालानुसार तर भारतात साधारण दहा पूर्णांक एक कोटी लोक मधुमेहानं ग्रस्त आहेत, ज्याचं मुख्य कारण म्हणजे लठ्ठपणा आहे. अशा परिस्थितीत लठ्ठपणा कमी करण्यासाठी हे औषध खूप फायदेशीर ठरू शकतं. या औषधाचं रासायनिक नाव तिर्झेटापाइड असून हे लस म्हणून लोकांना दिलं जाईल असं सांगितलं जातंय. हे औषध नेमकं काय करतं हे समजून घेऊ. जी एल पी एक आणि जी एल पी हे आतड्याद्वारे स्रावित होणारे इन्क्रिटिन हार्मोन्स आहेत. ते अन्नाद्वारे ग्लुकोजचे प्रमाण वाढल्यास इन्सुलिन स्राव वाढवतात, तसंच भूक कमी करतात आणि वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. हे औषध या दोन संप्रेरकांची क्रियाशीलता वाढवतं. आता हे औषध रुग्णांना आठवड्यातून एकदा इंजेक्शन म्हणून दिलं जाईल असं सांगितलं जात आहे. न्यू इंग्लंड जर्नल ऑफ मेडिसिनने प्रकाशित केलेल्या क्लिनिकल चाचणीनुसार योग्य आहार आणि व्यायामासह मोंजारो औषध घेणाऱ्या लोकांनी पंधरा मिलीग्राम डोसवर बहात्तर आठवड्यात सुमारे एकवीस पूर्णांक आठ किलो वजन कमी केलं, तर पाच मिलीग्रामच्या डोसने त्याने वजन पंधरा पूर्णांक चार किलो पर्यंत कमी केलं आहे. मोंजारो भारतात सिंगल डोस वायल म्हणून उपलब्ध असून त्याच्या किमती भारतीयांना परवडेल अशाच ठेवल्या आहेत. म्हणजे दोन पूर्णांक पाच मिलीग्रामची किंमत जवळपास साडेतीन हजार रुपये आहे आणि पाच मिलीग्रामची किंमत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये ठेवण्यात आली आहे. म्हणजेच या औषधाची किंमत दरमहा चौदा हजार ते सतरा हजार रुपयांपर्यंत असेल. आता डॉक्टर तुम्हाला किती औषध घेण्याचा सल्ला देतात हे त्यावर अवलंबून आहे. अमेरिकेत या औषधाची किंमत सुमारे हजार ते बाराशे डॉलर्स आहे.
अमेरिकेत ते झेपबाउंड या नावाने विकलं जातं. डॉक्टर सुभाष गिरी यांच्या मते मोंजारो हे लठ्ठपणा कमी करण्यासाठी इंजेक्टेबल औषध आहे. हे औषध टाईप टू मधुमेहावरही प्रभावी आहे. हे औषध शरीरातील दोन वेगवेगळ्या रिसेप्टर्सवर कार्य करतं. हे औषध भूक नियंत्रित करतं आणि दीर्घकाळ पोट भरतं. त्यामुळे अतिरिक्त खाण्यावर नियंत्रण येते आणि शरीरातील चरबीचे प्रमाणही कमी होऊन जाते. सोबतच भारतातल्या लठ्ठपणाच्या आणि टाईप टू मधुमेहावर मात करण्यासाठी हे औषध महत्त्वाचं ठरू शकतं असं काही तज्ज्ञांचं मत असल्याचं दिसतंय. आता या औषधामुळे जास्त चर्चेत आलेली ही कंपनी खरंच विश्वासू आहे का, हा प्रश्न देखील साहजिकच उपस्थित होतो. आता ही कंपनी जगातील महत्त्वाच्या कंपन्यांपैकी एक असून ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत कंपनीचे बाजार मूल्य आठशे बेचाळीस अब्ज डॉलरच्या जवळपास असल्याचं दिसतंय. कंपनीचा असा अंदाज आहे की दोन हजार तीस पर्यंत या औषधांची विक्री एकशे पन्नास अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचू शकते. आता ही कंपनी अठराशे शहात्तर मध्ये म्हणजे जवळपास एकशे एकोणपन्नास वर्षांपूर्वी एली लिली नावाच्या एका सैनिकानं सुरू केली होती. या कंपनीचा व्यवसाय अठरा देशांमध्ये पसरलेला असून लिली ही पोलिओ लस आणि इन्सुलिन तयार करणारी जगातील पहिली फार्मा कंपनी आहे असं देखील बोलल्या जाते. अर्थात जर आपणही औषध घेण्याचा विचार करत असाल तर त्या संदर्भात अधिकाधिक माहिती डॉक्टरांकडून घ्यावी. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच सदरील औषधी आपण घेऊ शकता, कारण प्रत्येक शरीराची रचना वेगळी असते. सोबतच जे औषध सांगितलं जातं किंवा त्या संदर्भात जी माहिती पुढे येतेय त्या माहितीचीही सखोल चौकशी डॉक्टरांच्या माध्यमातून करून घेणं गरजेचं आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.